Solapur महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या लोक अदालतमध्ये सोलापूर शहरातील मिळकतदारांनी तसंच पालिकेच्या मेजर व मिनी गाळेधारकांनी आपला सहभाग नोंदवत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला असल्याची माहिती पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली.
शनिवारी राष्ट्रीय लोक अदालतीचे कामकाज जिल्हा न्यायालय सोलापूर याऐवजी सोलापूर महानगरपालिका काउन्सिल हॉल येथील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह, माजी स्थायी समिती सभागृह इथं आयोजन करण्यात आलं होतं. सदर लोक अदालतीमध्ये मालमत्ता कर विभागाकडून सुमारे 8500 आणि भूमी तसंच मालमत्ता विभागाकडील 1600 थकबाकीदार असलेल्या मिळकतदारांची आणि गाळेधारकांची प्रकरणे तडजोडीकरिता दाखल करण्यात आलेली आहे. दाखल प्रकरणनिहाय सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर यांच्यामार्फत संबंधित मिळकतदारांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. लोक अदालतमध्ये मिळकतदारांच्या थकबाकीतील नोटीस फी, वॉरंट फी आणि शास्ती फीची रक्कम आहे आणि शास्तीची जी रक्कम आहे त्यातील 50% रक्कम महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील अनुसूचित ड प्रकरण 8 कराधन नियमातील नियम 51 नुसार सूट म्हणून देण्यात येणार आहे. सबब जास्तीत जास्त मिळकतदारांनी सदर सवलतीचा लाभ आयोजित लोक अदालतच्या माध्यमातून घ्यावा असं आवाहन सोलापूर महानगरपालिकेकडून करण्यात येत आहे. तसंच ज्या मिळकतदारांना नोटिसा प्राप्त झाल्या नाहीत असे मिळकतदार 50% शास्ती माफीचा लाभ घेऊ इच्छित आहेत अशा मिळकतदारांनीही महापालिकेमधील मिळकत कर विभागाकडील संबंधित कर निरीक्षक यांना संपर्क साधून लाभ घेऊ शकतात. दिनांक 1 ऑक्टोबर नंतर मिळकत कराची थकबाकी असलेल्या मिळकतदारांची मालमत्ता सील करणं, बोजा चढवणं, पाणी पुरवठा खंडित करणं इतर अधिनियमातील तरतुदीनुसार कारवाई सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी यावेळी दिली.
या लोक अदालतीमध्ये सोलापूर शहरातील सर्व जे मिळकतधारक आहेत आपले मालमत्ता कराचे ते मिळकतधारक आणि महापालिकेच्या गाळ्या मेजर आणि मिनी गाळ्याचे गाळेधारक या सर्वांसाठी आम्ही या लोक अदालतीमध्ये भाग घेतला होता. या लोक अदालतीमध्ये सकाळपासून महापालिका परिसरामध्ये नागरिकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि या वर्षी महापालिकेनं या लोक अदालतीमध्ये जी शास्ती असते शास्तीमध्ये 50% सवलत दिली होती आणि त्या सवलतीचा अनेक नागरिकांनी आतापर्यंत भरभरून लाभ घेतलेला आहे. अजूनही साधारणतः एक तासाहून अधिक वेळ शिल्लक आहे, तरी शहरातील नागरिकांना नम्रपणे मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी या लोक अदालतीमध्ये भाग घेण्यासाठी उपस्थित नाही.
ते निकाल.
या लोक अदालतीमध्ये महापालिकेमार्फत जवळपास 8800 इतक्या मालमत्ता कराच्या नोटीस आम्ही दिल्या होत्या, म्हणजे विधी सेवा प्राधिकरणाने दिल्या होत्या आणि जवळपास 1600 गाळेधारकांना सुद्धा त्या नोटिसेस दिल्या होत्या. त्यापैकी सकाळपासून जवळपास एक 2,500 ते 3,000 लोकांनी तरी कमीत कमी इथं येऊन या लोक अदालतीचा लाभ घेतलेला आहे. नोटीस जरी आम्ही जवळपास 11,000 दिल्या असल्या तरी आम्हाला अपेक्षा हीच होती की 2,500 ते 3,000 लोक यात भाग घेतील आणि आमच्या अपेक्षेनुरूप लोक.